कधी कधी काय होतं, आपल्याला पुरी खायची खूप इच्छा होत असते. सणसूद आले की आपण सरस पुरी भाजी बनवत असतो. घरी कोणी पाहुणे अचानक आले तरी आपण लगेच पुरी भाजीचा बेत ठरवत असतो. पण हीच पुरी बनवताना आपल्याकडून जर काही चुका झाल्या तर पुरी तेलकट होते, त्यानंतर ती चपटी होते किंवा ती कडक होते. असं होऊ नये म्हणून आपण पुरी बनवताना कोणत्या चुका टाळायला पाहिजे आणि पुरी बनवताना पिठामध्ये काय घालायला पाहिजे ज्यामुळे पुरी छान टम फुगेल, तेलकट होणार नाही, त्यासाठी आपण ही रेसिपी बघतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा. आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलेले. गव्हाचं पीठ शक्यतो चाळून नाही घेतलं तरी चालेल. आता छान अशी टम फुगण्यासाठी, खरपूस जरासा कुरकुरीत आणि कमी तेलकट होण्यासाठी यामध्ये तुम्ही रवा घालू शकता एक वाटीभर, किंवा तांदळाचं पीठ तुम्ही यामध्ये घालू शकता, किंवा मैद्याचं पीठ तुम्ही एक वाटी यामध्ये घालू शकता. या तिन्हींपैकी तुम्ही इथे काही घालू शकता. त्यानंतर 1 किंवा 1.5 चमचा आपल्याला पिठी साखर घालायची आणि अर्धा चमचा आपल्याला आपलं मीठ, साधं जे मीठ असतं ते घालायचे. जर तुम्हाला पुरी खुसखुशीत पाहिजे नसेल तर 2 चमचे यामध्ये तुम्ही तेल घातलं तरी चालेल. आता हे झालं आपल्याला पिठामध्ये काय घालायचं ते सिक्रेट. आता पीठ कसं मळायचं आहे, तर पुरीसाठी पीठ तुम्हाला घट्ट मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्हाला घट्ट मळता येईल तितकं घट्ट मळायचं आहे आणि 20 ते 25 मिनटं पीठ भिजायला सोडून द्यायचं आहे. घट्ट मळलं तरी गव्हाचं पीठ एकदा भिजलं की ते सैलसर होते. पीठ इथे चांगलं असं घट्ट मळून घेतलेलं आहे. आता 15-20 मिनटं आपण पीठ भिजायला असंच सोडून देणार आहे. त्यापेक्षा जास्त वेळ तुम्ही पीठ भिजायला ठेवू नका. आता 15-20 मिनटानंतर ना तुम्ही बघू शकताय पीठ चांगलं आपलं भिजलं गेलेलं आहे. परत एकदा तेलाचा हात घेऊन किंवा पिठाचा हात घेऊन पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची. आता पुरी लाटताना आपल्याला पुरी कशी लाटायची, तर चपातीसारखी आपल्याला तिला पातळ लाटायची नाही आहे, तर आपल्याला तिला अशी जाड ठेवायची. साधारणतः आपण जशी भाकरी बनवतो अगदी त्या भाकरीसारखी आपल्याला तिला जाड ठेवायची, म्हणजे पुरी चांगली फुगली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे पुरी कडक अजिबात होत नाही आणि पुरी तेलकटसुद्धा होत नाही. आता इथे मी वाटी घेतलेली आहे, वाटीने पुऱ्या कट करून घेतलेल्या आहे. अगदी तुम्ही छोटे छोटे लिंबा इतके पिठाचे गोळ्या बनवूनसुद्धा पुऱ्या इथे लाटून घेऊ शकता. पण वाटीने पुऱ्या कट करून घेतल्या की सगळ्या पुऱ्यांचा आकार जो असतो एकसारखा असतो. हे झालं आपलं पुरी करण्यापर्यंत. पण आता पुरी आपल्याला तळून घ्यायची. तळताना तेल चांगलं तापलेलं पाहिजे आणि तेलामध्ये फक्त 2 किंवा 3 एवढ्याच पुऱ्या आपल्याला घालून घ्यायच्या. जास्त पुऱ्या जर घातल्या तर पुरी फुगणार नाही आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेलाचं जे टेम्परेचर असतं ते लगेच कमी होतं आणि त्यामुळे पुरी तेलकट होते. त्यामुळे शक्यतो 2च पुऱ्या किंवा 3 पुऱ्या तेलामध्ये घालायच्या. तेल चांगलं तापलेलं पाहिजे. गॅस मोठाच ठेवायचा आहे, कुठेही गॅस बारीक करायचा नाही आहे आणि पुरी तळून घ्यायची. खालच्या साईडने थोडासा कलर आला की मग पुरी आपल्याला उलटी करून घ्यायची, म्हणजे पुरी चांगली टम फुगते आणि पुरी तेलकट अजिबात होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने बाकीच्या पुऱ्या तळून घ्यायच्या, करून घ्यायच्या. पुरी करून ठेवायची नाही, पुरी केली की लगेच तळायला घ्यायची, म्हणजे पुरी कडक होत नाही. तर इथे कलर आपल्याला त्यामध्ये पिठी साखर घातल्यामुळे पुरीला कलर खूप छान आले. पुऱ्या इथे बनवून.